नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला कोल्हे आणि हरणाची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, जंगलात सुंदर हरिण राहत असे. त्यात सुरीली नावाची एक हरिण होती. तिची मुलगी मृगनयनी फक्त 5 महिन्यांची होती. मृगनयनी तिच्या आईसोबत जंगलात फिरत असे. एके दिवशी मृगनयनी तिच्या आईसोबत फिरत असताना दोन कोल्हे आले. त्यांना मृगनयनीला मारून खायचे होते. सुरीलीने दोन्ही कोल्ह्यांना तिच्या शिंगांनी मारून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कोल्हे ऐकायला तयार नव्हते. अचानक हरणांचा एक कळप तिथे आला. हरिण कोल्ह्यांच्या मागे धावू लागले. कोल्हे आपला जीव वाचवून तिथून पळून गेले. आज सुरीली आणि मृगनयनीचा जीव तिच्या कुटुंबाने वाचविला. मित्रांनो, ही कथा धैर्य आणि कुटुंबाचे महत्त्व अधोरेखित करते व तसेच एकतेच्या महत्त्वाला अधोरेखित करते. एकत्रितपणे काम केल्याने मोठ्या संकटावर मात करता येते असे देखील सांगते.